आता सध्या ही भाजपची दोन हजार चौदा पासून भाजपची सत्ता आहे. ते पण पहिला भाजपमध्येच होते, आता त्यांनी पक्ष बदलला आहे.
मी नगरसेवक राजू यादव यांची पत्नी सौ सौ प्रणिता गजानन या उर्फ राजू यादव. मी भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक पाचमधून उमेदवारी मला मिळाली मिळालेली आहे. माझ्या मिस्टरांना पहि पहिला एकदा संधी मिळाली आहे. त्या संधीत त्यांनी भरपूर अशी कामं केलेली आहेत. रस्ते, गटरी, शौचालय असे भरपूर अशी कामं केलेली आहेत आणि पुन्हा एकदा आम्हाला संधी मिळावी, स संधी द्यावी आणि आम्ही विकासाची कामे भरपूर क विकासाची कामे भरपूर करणार आहोत. मी जनतेला एवढंच आव्हान करते की भाजपालाच कमळा या चिन्हावर मतदान करावे.
प्रभाग क्रमांक पाच मधील आमचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार प्रणिता गजानन यादव या निवडणूक रिंगणात उतरले आहेत आणि आमचे मित्र निलेश मडगार गंधर्व गणेश उत्सवचे मंडळाचे अध्यक्ष आहेत आणि ते आपले खटावे वकील यांचे भाचे आहेत. आता हे दोघांचे पॅनल आहे आणि नगराध्यक्ष पदासाठी आरळी डॉक्टर डॉक्टर रवींद्र आरळी यांच्या चिन्हासमोरील बटन दाबून भारतीय जनता पार्टीला आपण निवडून देणारच आहोत. तरी पण आम्हाला तुम्हाला एक विनंती करायची आहे की आपण पॅनल टू पॅनल मतदान करून सर्व उमेदवार निवडून आले तर आपली विकास कामे जतची होणार आहेत आणि इकडं तिकडं अन्यथा कामे होणार नाहीत, हे आपण सर्वांनी लक्षात घ्यावे आणि भारतीय जनता पार्टीला भरघोस मताने निवडून द्यावं. आपले आमदार पडळकर हे राज्याचे नेते आहेत, त्यामुळे आपल्या जतचा विकास कोणीही रोखू शकणार नाही. आपण फक्त आमदार गोपीचंद पडळकर यांच्या अध्यक्षतेखाली ही निवडणूक लढवत आहोत आणि आपण ही निवडणूक जिंकणार आहे. या यात कुठलाही काडी मात्र येणार नाही. हे आपण पॅनल टू पॅनल मतदान करून भारतीय जनता पार्टीला निवडून आणावं ही आमची नम्र विनंती आहे.
अ, यादव साहेब, अ, तुमच्या वार्डमध्ये जे अनेक काही उमेदवार आहेत, त्यांनी बांधकाम कामगार योजनेच्या माध्यमातून अनेक कामं केली आहेत, तर अ, त्या संदर्भात तुम्ही काय थोडं सांगू शकाल?
आता सध्या ही भाजपची दोन हजार चौदा पासून भाजपची सत्ता आहे. ते पण पहिला भाजपमध्येच होते, आता त्यांनी पक्ष बदलला आहे. पक्ष बदलला आहे म्हणून काय त्यांनी योजना जी आहे शासनाची योजना आहे, त्यांनी काय त्यांच्या खिशातली किंवा पदरची तिथं दिलेली नाहीत लोकांना. एवढी लोक अडाणी राहिलेली नाहीत पहिल्यासारखी. आता जे लोकांना माहित आहे योजना कोणाची आहे, सरकारची आहे. सरकारची कोण, सरकार कोणाचं आहे, भाजपचं आहे. लोक भाजपलाच मतदान करणार आहेत.
नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता ॲडव्होकेट शिवशंकर खटावे. गेली दोन ते तीन दिवस आम्ही प्रभाग क्रमांक पाच मध्ये मतदारांशी आम्ही संवाद करत आहे, प्रचाराच्या निमित्तानं जात आहे. एकंदरीत प्रभाग क्रमांक पाच मधील जनतेचा एकच त्यांचा ओघ आहे की जी केंद्रात आहे जे नरेंद्र मोदी साहेब आहेत, राज्यात आहेत ते आपले फडणवीस साहेब आहेत आणि जतमध्ये आमचे गोपीचंद पडळकर साहेब आहेत. की एकंदरीत लोकांचा ओघ असा आहे की जर हे जर नगरपालिका जर आपण दुसऱ्यांच्या ताब्यात दिलो तर हे पुढचे पाच वर्ष आपल्या जतचा काहीही विकास होणार नाही, हे आता मतदारांच्या लक्षात आलं आहे. की प्रत्येक मतदार म्हणतो की भाजपचे उमेदवारच आम्ही निवडून देणार. त्याचं कारण असं की जे मागचे जे पाच वर्ष आम्ही जे भोगलो ते आता हे या यापुढील पाच वर्ष आम्ही भोगणार नाही. म्हणून आम्ही भाजपचे उमेदवार जे प्रणिताताई आहेत, प्रणिताताई गजानन उर्फ राजू यादव, त्यानंतर आमचे भाचे निलेश मटगार साहेब आहेत, त्यांना भरघोस मताने निवडून देऊ आणि नगराध्यक्ष म्हणून जे सुशिक्षित आहेत, जतमधील एक तज्ज्ञ डॉक्टर, विद्यावंत डॉक्टर आहेत, त्यांनाही आम्ही नगराध्यक्ष पदासाठी निवडून देऊ, जेणेकरून आपला जत शहराचा आणि प्रभाग क्रमांक पाचचा विकास होईल. असं प्रभाग क्रमांक पाच मधील आणि जतमधील सर्व जनतेचा एक मागणी आहे. आणि मी एवढंच मी सर्वांना आवाहन करतो की दोन तारखेला येणाऱ्या मतदाना दिवशी भाजपमध्ये प्रभाग क्रमांक पाच मधील प्रणिताताई यादव यादव आहेत, त्यानंतर निलेश मटगार आहेत, त्यांना भरघोस मतदान करावं की आपलं जास्तीत जास्त आपला प्रभाग सुधारेल आणि आपला भाग बी सुधारेल, असं मी एवढं व्यक्त करतो. प्रभाग क्रमांक पाच मध्ये सध्या आता पाहता या प्रभाग क्रमांक पाच मध्ये या प्रणिताताई ह्या ओबीसी म्हणून उभा ओबीसी ह्याच्या ह्याच्यातून उभारले आहेत. त्यानंतर म्हणजे ओपन कॅटेगरीमधून निलेश मटगार उभारले आहेत. आता आम्ही एक तुम्हाला सांगतो की आम्ही कोणाबरोबर टीका टीकावर काय करणार, फक्त आमचा प्रभाग कसा स्वच्छ राहील, कसा विकास होईल आणि आमची स्ट्रॅटेजी म्हणजे काय असेल की जेणेकरून प्रत्येक गरीब प्रभागातील प्रत्येक माणसाला, प्रत्येक जनतेला या दोघांचा विकासाचा दृष्टिकोन आमच्यासमोर व्हिजन आहे की विकासाचा दृष्टिकोन आहे. फक्त या विकासाच्या दृष्टिकोनातून आम्ही पुढे जाणार आहे आणि जेणेकरून प्रभाग आमचा सुधारेल. आम्ही कोणावर टीका टिप्पणी असं कोणतंही करणार नाही. त्यांनी त्यांच्या प्रयत्न प्रयत्न करणार, आम्ही आमच्या प्रयत्न प्रयत्न करणार. आमचा गुलाल नक्की आहे हे मी आज सांगू शकतो.
निलेश महादेव मटगार, वार्ड नंबर पाच मधून भारतीय जनता पार्टीनं मला उमेदवारी सं- संधी दिलेली आहे. तरी त्या संधीचं सोनं करण्याचं काम आम्ही करू आणि राहिलेली उर्वरित कामं काही प्रभागात शिल्लक राहिले असेल ते आम्ही चोवीस तास आम्ही लोकांसाठी मदत करायला तयार आहोत. आणि मी गंधर्व गणेशोत्सव मंडळाचा सामान्य कार्यकर्ता आहे. भारतीय जनता पार्टीनं मला विश्वास देऊन मला उमेदवारी दिलेली आहे. त्या उमेदवारीचं मी काहीतरी लोकांचं कामे करून विकास करण्याचा प्रयत्न करू आणि येत्या दोन तारखेला मला आणि ताईंना मतदान करून लोकांनी मला मदत करून निवडून द्यावे.
अप्पा आरळी माझं नाव.
मी गंधर्वचा अध्यक्ष आहे, गंधर्व मंडळाचा अध्यक्ष आहे. आपल्या गंधर्वाच्या मंडळातल्या पक्ष- कार्यकर्त्याला भाजपने संधी दिल्यामुळे भाजप पक्षाचा आम्ही पहिला अभिनंदन करतो.
सौ प्रणिता राजू उर्फ गजानन यादव आणि निलेशदादा मटगार यांच्या पाठीमागे सर्व प्रभाग पाच मधील महिला, सर्व बचत गट महिला, सर्वजण यांना सपोर्ट करायसाठी सर्व महिला इथं उपस्थित आहेत आणि सर्वांनी खूप मेहनतीने यांच्या पाठीमागे उभ्या आहेत सर्व महिला.
मी करण गजानन उर्फ राजू यादव, भारतीय जनता पार्टीतून प्रणिता गजानन यादव आणि निलेश दादा मटगार हे उमेदवारी लढवत आहेत आणि सर्व तरुण मंडळी यांच्या सोबत आहेत आणि भरघोस मतांनी विजेती विजय विजयी होणार आहेत. त्यामुळं सर्व वार्डातील मतदारांनी घ्या समजून घ्या की भारतीय जनता पार्टीला खूप खूप मताने विजय करा.
माझे नाव राजू माळी, वार्ड क्रमांक पाच मतदार असून मी आपल्या वार्डमधून प्रणिताई राजू यादव या उभारले आहेत. तसेच निलेश महादेव मटगार हे आमचे इलेक्शनसाठी उभारले आहेत वार्ड नंबर पाचमधून. आणि तसेच नगराध्यक्ष पदासाठी डॉक्टर रवींद्र आरळी हे देखील आहेत. आणि सर्व आम्ही तरुण मंडळी त्यांच्यासोबत आम्ही आहोत आणि भरघोस मताने आम्हाला सर्वांना निवडून द्यावे ही सर्वांना नम्र विनंती.
मी आदित्य अशोक गांधी, प्रभाग क्रमांक पाच मध्ये उभारलेले आहेत. प्रणिता यादव, मट मटकार निलेश दादा आणि आरळी डॉक्टर रवींद्र शिवशंकर. त्या अशोक गांधी, प्रभाग क्रमांक पाच मध्ये प्रणिताताई निलेश दादांना व डॉक्टर आरळी साहेबांना मत करा. मत विकासाला, मत भारतीय जनता पार्टीला.
नमस्कार, मी माझं नाव महालिंग आरळी. जत नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस चालू झाले आहे आणि प्रभाग क्रमांक पाचमध्ये आमचे दादा निलेश महादेव मटगार यांनी थांबलेले आहेत आणि सौभाग्यवती प्रणिताताई उर्फ गजानन उर्फ राजीव यादव यांनी थांबलेले आहेत आणि नगराध्यक्षपदी डॉक्टर रवींद्र शिवशंकर आरळी सर थांबलेले आहेत. आणि आमच्या गल्लीतर्फे तर आम्ही निलूदादाला मत निलूदादाला मतदान करू आणि सरांना पण आम्ही सपोर्ट करू. आमचे गंधर्व कार्यकर्ते सगळे मिळून निलूदादा आणि प्रणिताताई यांना मतदान करू.
नमस्कार, माझं नाव योगेश महादेव मटगार. मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे आणि आता जत अ, नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस हे रणधुमाळी चालू आहे आणि माझा न भाऊ यो- निलेश महादेव मटगार व वार्ड नंबर पाचमध्ये प्रणिताताई गजानन उर्फ राजू यादव आणि आपले नगरात नगराध्यक्षासाठी डॉक्टर अरेळी उभे आहेत. त्यांना बी जे पी उमेदवार मिळालेले आहेत. त्यांना ब प्रचंड बहुमताने विजय करा ही अशी आपली मागणी आहे. कमळ या चिन्हाला बटन दाबून शंभर टक्के विजय करा.